महाराष्ट्र शासनाने बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसंदर्भात उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती स्थापन करण्याची घोषणा केली आहे. हा निर्णय संविधान विरोधी, दिशाभूल करणारा व मूळ आदिवासी समाजाच्या घटनात्मक हक्कांवर घाला घालणारा आहे. महाराष्ट्र शासनाची अधिकृत व सर्वोच्च संशोधन संस्था आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था आहे. हिने सखोल मानववंश शास्त्रीय, सामाजिक व ऐतिहासिक अभ्यासानंतर बंजारा समाज अनुसूचित जमातीच्या घटनात्मक निकषांना पात्र ठरत नाही असा स्पष्ट अहवाल शासनास सादर केलाय. हा अहवाल अस्तित्वात असताना तो दुर्लक्षित करून नव्याने समिती स्थापन करणे म्हणजे तज्ज्ञ ज्ञानाऐवजी राजकीय दबावाला शरण जाणे होय. अनुसूचित जमातीचा दर्जा हा राजकीय सौदेबाजीचा विषय नसून तो संविधानाच्या अनुच्छेद तीनशे बेचाळीस अंतर्गत ठरविलेला अधिकारांचा प्रश्न आहे. जर प्रत्येक दबाव गटाच्या मागणीनुसार समित्या स्थापन केल्या गेल्या तर अनुसूचित जमातींच्या आरक्षणाचा, निधीचा व कल्याणकारी योजनांचा वाटा कमी होऊन मूळ आदिवासी समाज अधिकच वंचित होईल.
मुळात हे जे स्टेटमेंट जे आदिवासी विकास मंत्र्यांचे आहे हे चुकीचं आहे, जे घटनाबाह्य असं हे स्टेटमेंट आहे. कारण बघा, संविधानाची जी तरतूद आहे तीनशे बेचाळीस दोन प्रमाणे शेड्यूल ट्राईबची लिस्टचं हे करताना तर त्या संविधानाच्या त्या याच्या याच्याप्रमाणे त्यांनी जायला पाहिजे. परंतु निवृत्त न्यायाधीशांची समिती गठीत करणे हे कुठेतरी असंविधानिक आहे आणि हे आदिवासी मंत्री स्वतःचे आदिवासी असताना अशा पद्धतीचे स्टेटमेंट करतात, याला आदिवासी समाजाचा आमचा तीव्र विरोध आहे. हे अजिबात चालणार नाही. आणि टी आर टी आयच्या दोन हजार एकोणीसला रिपोर्ट आहे, तुम्ही तो रिपोर्ट बघा ना, बंजारा समाजाचे ते निकष पूर्ण होत नाही. ते असं असताना जर तुम्ही ह्या राजकारणासाठी अशा गोष्टी करत असतील तर ह्या गोष्टीला आदिवासी समाजाचा आमचा पूर्ण तीव्र विरोध आहे. आदिवासी विकास मंत्र्याला याचा आम्ही जाब विचारणार आणि वेळ प्रसंगी त्यांना आम्ही जिल्हा बंदी करू, त्यांना फिरू देणार नाही, अशा पद्धतीची आमची भूमिका राहील.
दादा.
बिलकुल वाटलं पाहिजे, वाटतंय आम्हाला आणि त्या पद्धतीने ते निषेध करतात किंवा ते माहिती नाही. परंतु आता आम्ही नागपूरला बघितलं तर आदिवासीचे जे काही हे लोकप्रतिनिधी आहे जे राखीव मतदारसंघामधून निवडून येतात हे वेळोवेळी शासनाला विरोध करतात. राज्यपालांकडे सुद्धा आम्ही पाहतो, त्यांचे फोटो पण पाहतो, तेही त्या ठिकाणी जातात. परंतु शासनाने सुद्धा संवेदन संवेदनशील व्हायला पाहिजे आणि आदिवासीच्या बाजूने राहायला पाहिजे. कारण हा मानवीय दृष्टिकोन फक्त तुम्ही नकली आदिवासीच्या प्रती ठेवणार आहे का, खऱ्या आदिवासीच्या प्रती केव्हा ठेवणार तुम्ही, हा सवाल आमचा आहे.